शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव 3 ऑगस्ट 2025 रविवार. बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळाले. फ्लॉवरची आवक मार्केटमध्ये थोडीशी घटल्याचे पाहायला मिळते. राजम्याच्या आवकेत मोठी वाढ पाहायला मिळाली. टोमॅटो आवकेत देखील आज वाढ पाहायला मिळत आहे. शिमला मिरची, ढोबळी मिरचीच्या आवकेत देखील वाढ पाहायला मिळाली. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 1 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. टोमॅटो 30, 35, 40 ते 45 रुपये किलो. टोमॅटो 30, 35, 40 ते 45 रुपये किलो. टोमॅटो आवकेमध्ये आज मोठी वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. दुधी भोपळा सुपर क्वालिटी 15 ते 20 रुपये. दुधी भोपळा सुपर क्वालिटी 15 ते 20 रुपये. आवक जेमतेम पाहायला मिळते.
पैसे तरी कसे?
कारले 20, 25 ते 30 रुपये. कारले 20, 25 ते 30 रुपये. आवक जेमतेम पाहायला मिळते. दोडका 25 ते 30 रुपये. दोडका 25 ते 30 रुपये. आवकेमध्ये घट पाहायला मिळते दोडकेच्या. बीन्स फरशी आवकेमध्ये घट पाहायला मिळत आहे. बाजारभाव 40, 45 ते 45 ते 50 रुपये किलो बीन्स फरशी. काकडी आवकेत मोठी घट पाहायला मिळते, 10 ते 15 रुपये. हिरवी काकडी, सफेद काकडी आवकेमध्ये घट पाहायला मिळते, 10 ते 15 रुपये किलो. याप्रमाणे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. वाटाणा 60, 70, 70, 80 रुपये किलो. वाटाणा 60, 70 ते 80 रुपये किलो. आवक तुरळक पाहायला मिळते. जळगाव वांगे 20 ते 25 रुपये. जळगाव वांगे 20 ते 25 रुपये. राजमा आवकेमध्ये मोठी वाढ पाहायला मिळते. बाजारभाव 30, 35, 40 रुपये किलो राजमा. चुहा कारले 25 ते 30 रुपये. चुहा कारले 25 ते 30 रुपये किलो. आवक जेमतेम. शिमला मिरची बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते, 30, 35 ते 40 रुपये शिमला मिरची बाजारभावात घट, आवकेत मोठी वाढ पाहायला मिळते.
पावटे 40-45 ते 50 रुपये. पावटे 40-45 ते 50 रुपये. आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळते. भेंडी 40 ते 45 रुपये किलो. आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. भेंडी 40 ते 45 रुपये. गवार 50-60 रुपये. गवार 50 ते 60 रुपये. Super quality. आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळते. मका 14 ते 16 रुपये. आवकेमध्ये वाढ पाहायला मिळते. बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते. 14 ते 16 रुपये सुपर क्वालिटी. वांग 20-25 ते 30 रुपये. वांग 20-25 ते 30 रुपये. घेवडा 40-45 ते 50 रुपये. घेवडा 40-45 ते 50 रुपये. आवकेमध्ये घट झाल्याचे पाहायला मिळते. घेवडा. वांगी 20-25 ते 30 रुपये. पंचगंगा वांगे, गावठी वांगे, हिरवे वांगे 20-25 ते 30 रुपये. पापडी 50 ते 60 रुपये. पापडी 50 ते 60 रुपये. Super quality. अवकेमध्ये मोठी घट पाहायला मिळते. 50 ते 60 रुपये पापडी. सफेद कारले 20-25 ते 30 रुपये. सफेद कारले 20-25 ते 30 रुपये. आवक जेमतेम. जी फोर मिरची, तिखट काळी मिरची 40 ते 45 रुपये. बाजारभाव थोडे घटल्याचे पाहायला मिळतात. 40 ते 45 रुपये. ज्वेलरी मिरची 40 ते 50 रुपये. ज्वेलरी 40 ते 50. फ्लावर 8 ते 10 रुपये. फ्लावर 8 ते 10 रुपये. Super quality. हलकी क्वालिटी असेल तर 6 रुपये ते 8 रुपये. फ्लावरची आवक मार्केटमध्ये आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु बाजारभावात कोणतीही वाढ पाहायला मिळाली नाही. कोबी लहान साईज कोबी असेल तर 8 ते 10 रुपये विकतात. लहान साईज 500, 600, 700 ग्राम साईज. मोठी कोबी असेल तर 4, 5, 6 रुपये याप्रमाणे कोबीचे बाजारभाव निघतात. कोबी बाजारभावात मोठी मंदी पाहायला मिळते. अवकेत मोठी वाढ पाहायला मिळते.